किती दिवसापूर्वी तुमचा डीपी जळाला होता? डीपीचं नाव सांगा आणि तुमच्या वस्तीचं नाव सांगा.
अं, मानी डीपी चार दिवस झालं जळला होता.
बरं.
मग ती जळल्यानंतर परत पिकं ही लागली होती जळायला लागल्या. कांदा काढाय यायच्या टायमाला नेमकंच ही पा डीपी जळला ना, त्याच्यामुळे ही कांद्याचं पीक अं, धोक्यात हे आलं होतं.
बरं.
मग आम्ही गेलो चेअरमन साहेबाकडे, म्हणजे आमदार साहेबाकडे, उत्तमराव जानकरकडे.
बरं. मग त्यांनी किती दिवसात डीपी बसवून दिला इथं?
ते तिसऱ्या दिवशी डीपी आला इथं, येऊन बसवून गेली त्यांची ती.
तिसऱ्या दिवशी त्यांच्या येऊन बस.
की लवकरात लवकर डीपी मंजूर करून दिल्यामुळं आमदार यांचं आभार मानतोय.
सर्व शेतकऱ्याच्या वतीने चेअरमन साहेबांचा आभार. आणि तसेच जी इथून पुढे काय नवीन काय आमचे जे प्रश्न असतील ते चेअरमन साहेबांनी आमचे उपस्थित राहून मार्गीला मार्गी लावावे आमची कामं. तसेच इथं अं, दत्त मंदिरासाठी रोडचा प्रस्ताव आम्ही त्यांच्याकडे देणार आहे आणि ग्रामपंचायतर्फे लाईट ह्याच्यात बी लक्ष घालावे आणि लोड शेडिंगसाठी एक नवीन डीपी आम्हाला अं, तयार करण्यास अं, मान्यता मिळावी.
ओके. काय सांगाल, शेतीची तुमची पिकं ही इथं पाण्याला आली होती, डीपी जळला होता, काय भावना आहे तुमच्या?
ते आम्हाला लवकरात लवकर त्यांना आमदार साहेबाकडनं मिळाला. त्याबाबत तिथून मुळे कुठल्याही अडचण आल्या तर आम्ही त्यांच्या
शब्दास मान्यता देऊ.
शब्दास मान्यता देऊ. त्यांनी टायमिंगला आमची कामं करावी एवढीच आमची विनंती.
ओके. मामा, काय भावना आहे तुमच्या? चेअरमन साहेबांना, आमदार साहेबांनी डीपी बसवलाय वाटतं.
काय आता दोन तीन वर्ष झालं डीपीचा घोटाळा झालता, जळली होती.
बरं.
मग भरणी लागली होती जळायला. मग आम्ही आमदार साहेबाकडे गेलो चेअरमनकडे आणि त्यांना म्हणलं असं असं घोटाळा झाला.
हा. बरं.
ते म्हणले पाठवून देतो आम्ही, अर्ज करून लगेच पाठवतो. आणि काल आणून डीपी बसवला त्यांनी.
काल आणून डीपी बसवला.
हा, डीपी बसवला आणि गेली काय.